नागपुरात पत्रकारांशी बोलताना भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मनपा निवडणुकीसंदर्भात पक्षाच्या बैठकीबद्दल सांगितलं की बैठक केवळ चंद्रपूर महानगरपालिकेबद्दल नाही तर vidharbhaतील 4 महानगरपालिकांबद्दल आहे. प्रत्येक महानगरपालिकेच्या अध्यक्ष आणि प्रभारींशी चर्चा केली जाईल. चंद्रपूरचे निरीक्षक चैनसुख संचेती आणि प्रभारी अशोक नेते यांच्यासह आमचे काही सदस्य या बैठकीला उपस्थित राहतील, असंही मुनगंटीवार म्हणाले. सुधीर मुनगंटीवार म्हणाले की कार्यकर्त्यांमध्ये संवादाचा अभाव कधीच नव्हता. कार्यकर्ते हे पक्षाचा आत्मा आहे, त्यांच्याशिवाय पक्ष अपूर्ण आहे. त्यांच्यामुळेच आपण विजयाकडे झेप घेतो. जर नेत्यांमध्ये संवादाचा अभाव असेल तर तो दूर करण्याची जबाबदारी पक्षाची आहे आणि पक्ष त्यानुसार काम करेल, असं ते म्हणाले.
कार्यकर्ते बिचारे, तो तर या पक्षाचा आत्मा आहे, त्यांच्या विना पक्ष हा अपूर्ण आहे, अधुरा आहे. कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही विजयाची उंच उडी घेऊ शकतो. पतंगाने जर धाग्याशी नातं तोडलं ना तर पतंग मग कधी भरकटेल असं सांगता येत नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तर तो मजबूतपणे पक्षासोबत उभा आहे. कुठं काही डायलॉग नेत्यांमध्ये कमी असेल तर ती पक्षाची जबाबदारी आहे, पक्ष त्या दृष्टीने प्रयत्न करतो.
अलीकडील नगर परिषद आणि पंचायत निवडणुकांच्या अनपेक्षित निकालानंतर सुधीर मुनगंटीवार म्हणाले की आमच्या नेत्यांनी आम्हाला शक्ती दिली नाही, आता शक्ती मिळाली आहे का या प्रश्नावर मुनगंटीवार म्हणाले की शक्तीबद्दल मी जे काही बोललो ते विकृतरित्या सादर करण्यात आलं. शक्तीचा अर्थ असा आहे की जे वाईट आहे ते काढून टाकायला हवं. मी हे आज नाही तर प्रदेशाध्यक्ष असल्यापासून सांगत आहे. जिथे जिथे कमतरता आहे, गैरसमज आहे, संवादाद्वारे हे दूर करायला हवं, असंही ते म्हणाले.
मी जी शक्ती म्हणालो त्याचा तुम्ही विपर्यास केला. शक्ती याचा अर्थ की जे जे वाईट आहे ते त्याज्य आहे, ते दूर केलं पाहिजे. ते मी आग्रहपूर्वक आज नाही, मी प्रदेशाध्यक्ष असताना माझी भाषणं काढून बघा. जो मुद्दा मी आज मांडला तो प्रदेशाध्यक्ष असताना मांडला, 2013 मध्ये षण्मुखानंद हॉलमध्येही मांडला आणि तोच मुद्दा शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे.
परिषदेत झालेलं नुकसान ते आता पालिकेमध्ये भरून काढू असं मुख्यमंत्री म्हणाले होते, तसं काही शब्द तुम्हाला मिळाले का?
नाही, असं आहे की कुठं, जसं मी अगोदरच सांगितलं, कुठं कमतरता असेल तर त्या संवादातून दूर केल्याच जातात.
हो, मुख्यमंत्र्यांना
पण मी कार्यकर्त्यांशी जो संवाद माझा आहे तो पुढेही असाच सुरू राहणार आहे आणि पुढेही मी फिरणार आहे.
मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर तुमची नाराजी आता पूर्णपणे दूर झाली असं समजायचं?
मी नाराज कधीच नव्हतो. हा पक्ष माझा आहे, नाराज कसं राहील? अहो, हे घर, हा पक्ष मोठं करण्यामध्ये आम्ही रक्त आटवलं आहे, आम्ही कसं नाराज राहू? फक्त येणाऱ्या पाहुण्यांनी घर आपलं असा दावा करू नये एवढीच भावना आहे.